युवा पिढीतील सुप्त कलागुणांना वाव देण्याकरता पुण्यामध्ये प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, सृजन सभा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सातवा प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर करंडक राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान नरे मानाजीनगर येथील संस्थेच्या संकुलात स्पर्धा होणार आहे. वक्तृत्व, लोकगीत गायन, वादविवाद, पथनाट्य, छोटा ख्याल गायन, नाट्यगीत गायन व एकल तबला वादन या प्रकारात ही स्पर्धा घेण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्पर्धेचं उद्घाटन 21 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. उद्घाटनानंतर वक्तृत्व स्पर्धा होणार असून भारत विश्वगुरू होणार, वंदे भारत, राष्ट्रीय गीत, तिसरे महायुद्ध असे विषय आहेत. तर लोकगीत गायन स्पर्धेत भारूड, भजन, पोवाडा सादरीकरण देखील याच दिवशी होणार आहे. तसेच स्वर्गीय आमदार रमेशभाऊ आंधळे निबंध लेखन स्पर्धा व कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर वक्तृत्व स्पर्धा ही पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांकरता आयोजित करण्यात आली आहे. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, वादविवाद व पथनाट्य स्पर्धा शुक्रवार 22 ऑगस्ट रोजी सकाळी 10पासून सुरू होणार आहे. वादविवाद स्पर्धेकरता आणीबाणी योग्य की अयोग्य, धार्मिक कट्टरता आणि पहलगाम हे विषय असणार आहेत. तसेच पथनाट्य स्पर्धेकरता मतदान माझा हक्क आणि कर्तव्य या विषयावर सादरीकरण करण्याची मुभा स्पर्धकांना असणार आहे. याशिवाय शनिवारी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता छोटा ख्याल गायन, नाट्यगीत गायन व एकल तबलावादन स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत सहभागाकरता 7972483575, 9923537436, 9112445284, 9284383125 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूलराव सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक सातव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि त्याचं आयोजन आणि नियोजन 21, 22, 23 ऑगस्ट 2025 रोजी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस, नरे कॅम्पस 1 या ठिकाणी याचं नियोजन आपण सगळं केलेलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की दरवर्षी आपण भारूड, भजन, पोवाडा, वक्तृत्व, निबंध, पथनाट्य आणि वादविवाद या आपण स्पर्धा घेत होतो. परंतु या वर्षीपासून आपण छोटा खयाल गायन स्पर्धा, नाट्य गायन स्पर्धा आणि एकल तबलावादन स्पर्धा या तीन नवीन स्पर्धांचं आयोजन या वर्षीपासून आपण त्याच्यामध्ये वाढवलेलं आहे. मला अजून एक सांगताना आनंद वाटतो की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटसोबत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि सृजन सभा पुणे अशा ह्या दोन्ही संस्थानांच्या वतीनं या कार्यक्रमाचं यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. मी या याच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना, युवकांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमामध्ये आपण यावं. युवकांना त्यांची योग्य गती आणि दिशा देण्यासाठी, त्यांच्या विचारांना योग्य तो वाव मिळण्यासाठी अत्यंत सध्याच्या स्थितीला असणारे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या ज्वलंत प्रश्नांवरती या सगळ्या स्पर्धा ह्या त्याच्यामध्ये होणार, जेणेकरून स्वतः त्यांना विचार करून याच्यामध्ये मतं मांडत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांना या गोष्टींवरती विचार करून एक स्वतःचा विचार असणारी युवा पिढी तयार झाली पाहिजे. आणि जेवढे काही आपले याच्यामध्ये दिलेले जे काही गोष्टी आहेत, म्हणजे भारूड असेल, भजन असेल, पोवाडा असेल, ही जेवढी काही आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जी लुप्त पावत चाललेली आहे ती परत एकदा कुठंतरी पुढच्या पिढीपर्यंत ती पोचली पाहिजे याचा प्रयत्न आमचा त्याच्यामध्ये आहे. आणि जवळपास 3-4 लाख रुपयापेक्षा जास्त रुपयाचे बक्षिसं आपण या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये ते देतोय. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वर्षी जवळपास 36,000 युवकांचा सहभाग या स्पर्धेमध्ये झालेला होता आणि याही वर्षी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावेत हीच आशा आणि अपेक्षा आमची त्याच्यामध्ये आहे. आपण मोठ्या संख्येनं या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं हीच नम्र विनंती. धन्यवाद.